नमस्ते. हा जो व्हिडिओ तुम्ही बघताय हा एका शेतातला आहे. ह्याच्यात 3-4 दिवस झालं पाणी आहे. हे पाणी रस्त्यावर आहे. ह्याच्यामुळं ना आम्हाला पोरांना शाळेत सोडता येतं आहे ना काय होतं आहे, तर तो विषय तर बाजूलाच आहे. पण 3-4 दिवसापासून म्हणजे गेल्या 8 दिवसापासून जो पाऊस पडतो आहे त्याच्यानं इतकं पाणी साचलं आहे की 3-4 दिवसापासून कुणाला शेतात जाता येतं आहे ना रस्त्यावर जाता येतं आहे ना काय होतं आहे. ह्याच्यावर नुकसान भरपाई म्हणून गव्हर्नमेंट देते प्रति एकरी ३,५०० रुपये. एकरचं मी हे केलेलं आहे आणि प्रति एकरी मका पीक करायला ३,२०० रुपये खर्च येतो आहे. म्हणजे साधारण 10,000 ते 12,000 रुपये तुम्हाला खर्च येतो आहे. तुम्हाला नुकसान भरपाई मिळते 3,000 ते 4,000 रुपये. 6,000 रुपये जर तुम्हाला नुकसान भरपाई भेटत असेल तर वरचं काय करायचं? म्हणजे एवढं सगळे कष्ट केले, एवढं दिवस रात्र त्यांनी मेहनत केली, एवढं सगळं पीक हाताशी आलं आणि नैसर्गिक जे आपत्ती आल्यामुळं ते पीक गेलं. सरकार त्याच्यावर एवढं हे करतं आहे, ह्यामुळे ते नुकसान कुणाचं आहे? सरकारचं पण नुकसान आहे, शेतकऱ्याचं पण नुकसान आहे. शेतकऱ्याचं नुकसान असेल तर पुऱ्या देशाचं नुकसान आहे, माझं तर म्हणणं आहे. कारण जर पिकलंच नाही तर खाणार काय, खाल्लं नाही तर विकणार काय तुम्ही? So please support farmer, please support our nation, please support farmer. आणि म्हणजे एक मला इतकं वाईट वाटतंय म्हणजे बघूनसुद्धा की काय 1-2 एकराचे जे शेतकरी असतील त्यांचं काय म्हणजे काय हाल असतील. या ते हातातोंडाशी आलेला जो घास येतो असं जर हिरावून घेतला जात असेल तर काय बोलायचं काय. आणि भारत हा कृषीप्रधान देश आहे. जर कृषीप्रधान देशामध्ये जर असे शेतकऱ्यांची हाल होत असेल, it's very bad. Please support farmer. Thank you.